या सोहळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास आपण इतर बातम्या पाहणार आहोत. दिल्लीहून न्यूयॉर्कला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाच्या नाश्त्यात चक्क झुरळ आढळलाय. हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही घटना सतरा सप्टेंबरची आहे. एका महिलेनं इंस्टाग्रामवरती पोस्ट करून या प्रकरणाची माहिती दिली आहे. प्रवासी महिलेनं सांगितलंय की तिला आणि तिच्या दोन वर्षाच्या मुलाला अन्नातून विषबाधा झाली आहे. आता ती भविष्यात एअर इंडियाच्या विमानातून प्रवास करणार नाहीये. या प्रकरणाची चौकशी करणार असल्याचं एअर इंडियानंही म्हटलंय. जेवण देणाऱ्या एजन्सीसोबत बोलणार असल्याचं देखील एअर इंडियाकडून स्पष्ट करण्यात आलंय. प्रवास करणाऱ्या मुलाची ही प्रतिक्रिया. एअर इंडियातून प्रवास करताना भीती वाटते असं देखील हे प्रवासी सध्या सांगत आहेत. आई आणि मुलाला अन्नातून विषबाधा झाली आहे. नाश्त्याचं जे बॉक्स होतं त्या बॉक्समध्ये चक्क झुरळ आढळलंय. त्यामुळे आता पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत रामराजे शिंदे, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. रामराज, आपण बघतोय अनेकदा असे प्रकार घडत असतात आणि पुन्हा एकदा हा प्रकार घडलाय. नाश्त्यामध्ये चक्क झुरळ आढळलंय. काय सांगितलं जात आहे एअर इंडियाकडून?
बिलकुल, ही घटना तेव्हा उघडकीस आली जेव्हा हा नाश्ता आला आणि त्या महिलेसोबत तिचा मुलगाही होता आणि दोघांची प्रकृती नंतर अन्न विषबाधा झाल्याचं समोर आलेलं आहे.
हम्म हम्म
परंतु या पाठीमागं कारण जे होतं ते म्हणजे की नाश्त्यामधून दिसलेलं झुरळ आणि त्या संदर्भामध्ये आता खबरदारी घेतलेली आहे एअर इंडियाने आणि त्याचबरोबर चौकशीचे आदेश सुद्धा दिलेले आहेत.
हम्म
परंतु मुद्दा हाच आहे, कारण कस्टमर आहेत, प्रवासी आहेत आणि तिने भीती सुद्धा व्यक्त केली की आता इथून पुढे मला या विमानामधून जाताना भीती वाटते. खरं तर प्रवाशाची काळजी घेणं हे गरजेचं आहे.
हम्म
अन्न जे आहे, फूड जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं दिलं जातं, परंतु तरी सुद्धा कशा प्रकारे ही एवढी मोठी चूक घडलेली आहे. जे कंत्राट देण्यात आलेलं होतं ते कंत्राटमध्ये अन्न जे आहे ते कोणत्या ठिकाणी शिजवलं जातं, तिथलं हायजीन आहे का, कर्मचारी चेकअप होतंय का, तिथे सुद्धा हायजीन आहे का, ह्या संपूर्ण प्रक्रिया आहे ते तपासले जातात आणि दर महिन्याला हे तपासले जातात. त्यामुळे आता पुन्हा एकदा एअर इंडियाला याची चौकशी करावी लागणार आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे आता चौकशीत पुढे काय निष्पन्न होत आहे ते बघावं लागेल. खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.